नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर किनारपट्टीला दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस राहील. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच राजापूर हा जो काही परिसर आहे, वडापेठ, राजापूर, रायपतन, लांजा, पुरंगड सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि रत्नागिरीकडे जर बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पाटण या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे, तर जोर जास्त वाढलेला आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस. प्रतापगड आणि वाई हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील आणि जोरदार पाऊस राहील. जिते, लवासा, शिरगाव, सुधागड हा जो काही परिसर आहे, कोलवण, आंबेवानी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. काशीद, रोहा, नागोठाणा, रेवदंडा, अलिबाग, चोंडी, पेझरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नेरळ, नवी मुंबई, मुंबई या ठिकाणी जर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघितलं तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. दुपारच्या दरम्यान नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या परिसरामध्ये जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमी देखील होत आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. तर नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान तर सायंकाळच्या दरम्यान नागपूरकडे पावसाचा जोर वाढत आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, कामपट्टी, वाघोली, पारशिवनी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वार्थी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर दुपार आणि सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त आहे. भंडारा, वार्थी, चिखले, मौदा, धर्मपुरी, बारशा, सोली, कांधारी, तुमसर या परिसरामध्ये जोर जास्त आहे दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान. आणि गोंदियाकडे देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान गोंदिया, गोरेगाव, आमगाव, चांगझरी, तिरोरा, राजेगाव, वारासोनी, बालाघाट आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी जोरदार पाऊस देखील दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. जोर जास्त आहे गोंदिया जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे. साकोली, देवरीकडे हलक्या मध्यम सरी आणि गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम सरी, तसेच मुरुमगाव, कापसीकडे हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतं. या परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे, मात्र सायंकाळच्या दरम्यान मुरुमगाव, कापसी, आरमोरी, देसाईगंज या परिसरामध्ये जोर वाढत आहे. तसेच गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये तर एटापल्ली, भामरागड, अहेरीच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि चंद्रपूरकडे जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता चंद्रपूरमध्ये आहे. जोर जास्त राहील. मोहर्ली, कोठवाडा, चारगाव, बिकेचमूर, वलनी या परिसरामध्ये जोर थोडा जास्त आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर बघितलं आज दुपारनंतर आणि सायंकाळचे वातावरण तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर यवतमाळमध्ये थोडा कमी देखील बघायला मिळू शकतोय. आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बाकी वर्धा जिल्ह्याच्या भागाकडे बघितलं तर बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यम स्वरूपात, मात्र दुपारनंतरच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे, कोल्हापूर, देवळी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी. आणि अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मुजरी हा जो काही परिसर आहे सायंकाळच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे या ठिकाणी. आणि सायंकाळ रात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. मोजरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपाचा, अचलपूर, चिखलदरा, चिखलदाई, रसाल, धारणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि अकोलाकडे जर बघितलं अकोलामध्ये तर अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर थोडा कमी होत आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा आसपासच्या सर्व परिसरामध्ये. पातूरकडे देखील ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी. मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे जोर कमी आहे. रिठारे सुद्धा हलक्या हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. आणि बुलढाणाकडे लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जमोद सर्वत्र ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी देखील बघायला मिळू शकत आहे. आणि खानदेशात जोर थोडा कमी आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या सरी, चोपडा, अमळनेर हलक्या मध्यम स्वरूपात, अमळनेर, पोरोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते या ठिकाणी. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. नवापूर, विसरवाडीकडे देखील हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर मालेगाव, सटाणा, देवळा, चांदवड आणि सापुतारा, वणी या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त राहील. मनमाड, येवला तसंच निफाड, सिन्नर, सिन्नरकडे जोर थोडा जास्त वाढलेला आहे. सिन्नर आणि आसपासच्या परिसरामध्ये सिन्नर, डुबरे, नांदूर, शेंगोटे, वावी, मिरगाव, मंजूर हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि वाडीवाथे, मुंडेगाव, पांढुर्ली हा जो काही तिरडे, डुबरे, आंबेवाडी, सम्राट, वाशाला, गोंडा, खोर्डे या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी हलक्या मध्यम सरी आणि जोरदार पावसाची शक्यता काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जास्त ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे.
साताराच्या या भागामध्ये जोर जास्त आहे. मेदा, वसुटपोट, सौराट, अरळशी, शिंगवडे या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच कोरेगाव, रहिमतपूर, रंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आदरकी, देवरा, नांदेड, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि सोलापूरकडे जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलिव सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. कुर्डुवाडी, परांडा, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये आहे. मंगळवेढा, सांगोले या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि सांगलीकडे बघितलं, सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुचीनागर हलक्या मध्यम सरी, तसंच कुरुंदवाड, कुळाच्यातनी मध्यम स्वरूपाचा. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं तर कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. परोळा, संगरुळ, गगनबावडा, राधानगरी तसंच गारगोटी, कापसी, पदगाव, कडगाव, दिग्रला सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. धरण क्षेत्राकडे बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, जास्त भागामध्ये धाकेपाल, पैठण, गावणे, भक्तपूर, गंगापूर, वैजापूर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मात्र उत्तर भागाकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, जोर थोडा कमी आहे. आणि जालना जिल्ह्याकडे बघितलं उत्तर भागात जोर कमी आहे, मात्र काचोड, पाचोड, ईश्वरनगर, अंबड, तानवाडी, पानवाडी तसंच हा जो काही परिसर आहे वडी, गुजरा, मजगाव, शेवता, मंगळूर, मापूर, गेवराई सर्वत्र हलक्या मध्यम सरी. बीड, गेवराईकडे हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भागबद्दल जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, मध्यम स्वरूपाचा, तर येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, लिंगा, शोणपल, उदगीर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त राहील, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच बर्डापूर, अहमदपूर, परळी, गंगाखेड या भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच कंधार, मुखेड, देगलूर, रुद्रूर, नांदेड, वाघाळा, पूर्णा, बासमत सर्वत्र पावसाची शक्यता आहे. मात्र जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भोकरपेठ, उमरी, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनवटी, चौदा हलक्या मध्यम सरी. आणि हिंगोलीकडे साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.